जय हरी. कसे सगळेजण, मजेत का? तर मी आले आता शेतामध्ये आणि नवीन आपल्या पिकाचा व्हिडिओ आहे, मी तुमच्यासोबत शेअर केलेला नव्हता, तर आता मी शेअर करते. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे आपल्या शेतामध्ये कायचं पीक केलेलं आहे. तर तुम्ही म्हणशाल हे उभं काय दिसतं, तर हे आहे तिळाचे झाडं. तर तिळाचे झाडं कोणी बघितले नसेल तर मी तुम्हाला आज तिळाचे झाडं दाखवणार आहे आणि आपल्या भुईमुगाच्या शेंगा. तर कोणाकोणाच्या शेतामध्ये तर लवकर कमेंट करून सांगा. आणि जोपर्यंत म्हणजे मी शेंगा दाखवूस तर तोपर्यंत ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा, कारण की मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता हे उन्हाळा दिवस खूप असं ऊन पडलेलं आहे आणि आभाळ येतं जातं. बघा तुम्ही आमच्याकडं कसं ढगाळ वातावरण एकदम. तर आहे ना आमच्याकडं असं ढगाळ वातावरण आल्यामुळे ना कधी गरमट सुटतं तर कधी इतकं ऊन पडतं ना, तर खूप जमिनीची उष्णता वाढलेली आहे. आणि तर अशा उष्णतेमध्ये तर आपण आपला तिळाच्या झाडाचा आपण आनंद घेणार आहे आणि भुईमुगाच्या शेंगा खाण्याचा. तर बघा हे तिळाचे झाड आहे आणि ह्या तिळाच्या झाडाचं एक महत्त्व म्हणजे मी तुम्हाला सांगते. आणि तर व्हिडिओ आवर्जून बघा. आणि तिळ आपण म्हणतो तीळ कशाला पाहिजे, तर पहिले जुन्या लोकांची खूप अशी मोठी शेती असायची तिळाची, म्हणजे एकराने असायची, 2 एकराने असायची. तर आता फक्त थोडं काही प्रमाणात दिसते आपल्याला, कारण की तिळाची शेती आता कोणी काही करत नाही आणि कारण की कोणाला पाणी नसतं एवढं, त्यामुळे शेतामध्ये तिळाची शेती केलेली जात नसते. आणि भुईमुगाची पण नाही होत उन्हाळ, कारण की पानकाळा भुईमुग केला जातो आणि उन्हाळ्याचं थोडंसं काहीतरी प्रमाण आहे करायचं शेतकऱ्यांचं. तर ज्याला पाणी ते करतं. तर इथं आहे तिळाची शेती. तर थोडं पाणी बऱ्यापैकी ह्या भागामध्ये ना, तर हा भाग आहे श्रीरामपूर तालुक्यातला. तर त्यांच्याकडं पाटपाणी फिरलेलं असताना तर त्यांनी मग तिळाची शेती केलेली थोडीशी, ते पण भुईमुगात असे तीळ फुकलेले आहे आणि झाड पण एकदम डौलबाज झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं तिळाचं झाड आहे, हिरवंगार आहे आणि काही तीळ काढलेले ते पण मी तुम्हाला दाखवीनच. थोडेफार सोंगून टाकलेले आहे, काही सोंगायचं पण चालू आहे, काही पिवळे पिवळे झाडं आणि हे झाड जरा हिरवं आहे आणि त्याच्या मागचे ते 2-3 दिसते का ते पिवळे झालेले आहे आणि ते झाडं पिवळे झाडे का मग काढायचे असते. आणि तिळाचं तेलाचं इतकं असं महत्त्व आहे आयुर्वेदात. तर मग हे तिळाचं तेल आपल्या गुडघ्यांसाठी एकदम खास असं उपयोगी ठरतं. तर म्हणजे आयुर्वेदामध्ये डॉक्टर सांगतात तिळाचे तेल खा किंवा तिळाची चटणी खा. तिळापासून भरपूर असे पदार्थ बनवले पण जातात. आणि तिळाचा तेलाचा खास उपयोग म्हणजे आपल्या गुडघ्यांसाठी होतो. आणि तो उपयोग आता आपल्याला विकत घ्यायला गेलं तर भरपूर असे म्हणजे हे तिळाचं प्रोडक्ट खूप महाग आहे. कारण की तिळाची शेतीच इतकी म्हणजे थोड्या प्रमाणात असते ना, तर तिळाला खूप अशी मागणी आहे आणि त्याला भाव पण भरपूर असा भेटतो. आणि मी तुम्हाला अजून थोडं फिरून दाखवते तिळाची झाडं. हे बघा, असे झाडं आहे भरपूर असे भुईमुगात सगळ्या झाडात झाडं असे फुकलेले आहे आणि काही सोंगायचं पण चाललेलं आहे. तर इकडं अक्कानी सोंगावर राहिली, काही गोळा करती काही. आणि मी तुम्हाला तिनं वज बांधून ठेवलेलं ते पण दाखवते. आणि भुईमुगाच्या शेंगा उन्हाळ्यात इतके सगळेजण भुईमुगाच्या शेंगाचा आनंद घेतात, मग आपण पण घ्यावा थोडासा. आणि म्हणजे भुईमुगाच्या शेंगा भरपूर अशा शेंगा आल्या, पण ह्या भागामध्ये ना डुक्कर खूप आहे. डुक्कर डुक्कर बघितलेले का तुम्ही? तर डुकरं पण भरपूर आहे. तर
एवढी लाईन कशाची याच्यात आता?
त्याच्यात नाही बसणार. हे असं वज बांधून घरी न्यायची, कारण की आंबट वल्लीच सांगावं लागत पिवळी याच्या पण पिवळ्यापणातच.
ये बस पाहिजे पठाडा.
आणि ना जास्त आपण जर असं जास्त वाळल्यावर जर त्याचे आपले ते छिद्र असते ते जर मोकळे झाले ना, तर त्यातून हावरी गळती खाली. हे बघा, आता मी तुम्हाला इथं दाखवते.
येऊ का वाजं टाकून अक्का?
याच्यातून ते काय गुतली त्यात, ती वाळलं नाही एवढं.
नेऊ काही?
हा, जाण घे. हां, कसं मग धरती?
बरोबर करते.
तर उचलून ते आपल्याला तिकडं गंजावर न्यायचं आणि गळलेली मी दाखवते तुम्हाला. तर इथं हे बघा, थोडी जरी वाकलं झाड तर बघा तुम्ही, इतकं असं खाली जमिनीवर तिचा पठाडा पडतो.
नाही डोक्यावर देते काय शाबत तू ताई?
तर मग आता चालवलंय ओझं बांधून. आणि थोडं मी पिवळं झालेले झाडं दाखवते तुम्हाला. हे बघा कसे त्याला बुडापासून असे मस्त घुंगरावानी त्याचे ते लागलेले बघा, असे मस्त असे. आणि इकडं तर बघा, याला तर किती किती फांद्या, म्हणजे ज्यादा पातळ जर असली ना तर ठोंब मोठा असतो आणि त्याला फांद्या बघा किती आहे. आणि इकडं आपल्या गुरांसाठी जनावरांसाठी थोडंसं गिन्नी गवत आहे मधी, बेटा बेटा उगले. भुईमुग पण नाही थोडासा, पण डुकरांनी खूप असा उकरावलेला आहे. मी तुम्हाला दाखवते कसा उकरावला त्यांनी.
खूप नुकसान केलं हो भुईमुगाचं. हे बघा, हे बघा असं उकरते. हे बघा असे शेंगा उघड्या केल्या. हे असं उकरून शेंगा खाऊन घेतल्या सगळ्या. झाडं बघा कसे नुकसान केलं झाडांचं. हे अशी उकरून हे शेंगा सगळ्या वर काढून टाकल्या, का उपयोग होत नाही त्याचावाला वर काढून टाकल्यावर. आणि इकडं पण असंच. तर इकडं अक्का बसल्या शेंगा खात. सापडले का झाडं? झाडं सापडले? हा का. आणि इथं अक्कांनी ना गौरीचे झाडं लावले, त्याला शेंगा बघा किती शेंगा आल्या. बुडापासून तर शेंड्या लोक किती. आणि झाड बघा किती कुंचीच आहे. एवढंच हे दोन इथंच झाड आहे. हे झाड राहिलं ना अक्का थोडेस, एवढं तोडावं लागेल ना, एवढं तोडायचं राहिलं ना. लय शेंगा आहे त्याला. तर अक्काचं चाललं इथं शेंगा खायचं काम. अक्का हसतात त्या पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये ना, तर त्या हसतात. आपण एक तर गौरी शेंगा तोडून ठेवलं. इथं अक्कांनी दर्शक बसल्या होत्या, तर चक्कर मारायला आलो आम्ही ना, तर मग गौरी शेंगा पण तोडल्या. बघा गावरान नव्हत्या त्या, चोपड्या गौरी आहे. तर भरपूर अशी लांब लांब शेंगे. हे बघा.
पाणी सुटू राहिलं अंगाला.
आणि आमच्याकडं गरमट खूप सुटलेलं आहे. तर अक्का म्हणते अंगाला नुसतं पाणी सुटतंय. तर गरमू राहिलं तितकं ना वातावरण भरपूर असं गरमट झालेलं आहे. नाबळ पण भरपूर आलं आहे असं. आणि आता आपण वाळलेलं झाड बघू हावरीचं कसं असतं. आणि हावरी पण म्हटली जाते आणि तिळाचं पण तीळ पण म्हटले जाते. हे बघा त्यातूनच छोटी छोटी हावरी गळती आहे. तर हे बघा एवढं तिळाची शेती आहे. आम्ही तिला आमच्या भागामध्ये हावरी पण म्हणतो आणि तीळ पण म्हणतो, दोन्ही नावाने बोलतो.
तर इकडं आहे दर्शिक चवळी केल्या, चवळीचा पाट घातला होता. आमच्याकडे म्हणते भुईमुगाच्या कडाला घातला का त्याला पाट म्हणते. चवळी, मूग, हवरी याचं आहे ना थोडं थोडं पाट घातला जातो. म्हणजे सगळे पिकं थोडे थोडे केले जाते ना. तर मग इथं चवळी आहे, ह्या ज्या चवळीच्या शेंगा आहे त्याला काही वाळल्या आणि काही ठिकाणी थोड्याशा हिरव्या पण आहे अजून. हे बघा, काही हिरव्या आहे आणि काही वाळल्या. आणि इथं डुकरांसाठी तार लावलेली अशी खुट्ट्या बांधून, तर डुकरं त्याला पण दाद देत नाही, कितकं पण डुकरं येते इथं. डुकरांनी खूप असं नुकसान केलं. इथं
डोंगर दिसतंय
एवढे हावरीचं इथे एक कोचुळं घातलं आणि कोचुळे मोडले गेले सगळे. तर एवढे खाली अशी टाकली. अगं ते मातीचं नव्हतं टाकायला पाहिजे तिथं.
जाऊ दे, माती होणारच खाली. मी दुसऱ्या बारदाने होईल मुर्द तिकडे.
हावरी आता आहे ना पाण्या पावसाची रात्री किंवा म्हणजे पाऊस जर आला वाऱ्या अवधानाची उडू नये म्हणून झाकून पाकून ठेवली. बघा तुम्ही आता त्याच्यावर दगड बिगड टाकून झाकून ठेवली आता. तर कसा वाटला आमची तिळाची शेती, भुईमुगाची शेती आणि चवळीची शेती? तर भुईमुगाचं खूप असं नुकसान केलेलं आहे डुकरांनी. तर मग कसा वाटला व्हिडिओ कसा नाही सांगा कमेंटमध्ये. तर चला, जय हरी, बाय.